Request everybody to wait for few minutes. There will be an interaction session भी होगा.
आज कार्यक्रम झाला, मोदींच्या 10 वर्षातील कामाचा आढावा आणि माहिती सांगण्यात आली.
आज इकडे केंद्रातील आमचे नेते नलिन जी इकडे आलेले आणि त्यांनी इकडे मोदी सरकारने गेल्या 10 वर्षात केलेल्या कार्यासंदर्भातली माहिती आणि या देशाला मिळालेला गौरव याबद्दलची संपूर्ण माहिती आज आम्हाला दिली आणि निश्चितपणे ही माहिती आज लोकांना मिळाल्यानंतर या सभागृहात जेवढी लोक उपस्थित होती ती निश्चितपणे मोदीजींच्याच पाठी उभी राहतील असं वातावरण इकडे दिसून आलं.
मोदी साहेब म्हणतात माझं देश पूर्ण कुटुंब आहे. पवार साहेबांनी त्यांच्यावर टीका केली, ते स्वतःचे कुटुंब सांभाळू शकत नाही, देशाचे काय कुटुंब सांभाळणार?
ज्या नेत्यांनी केवळ स्वतःचाच स्वार्थ बघितलेला आहे त्याला देशासाठी केलेलं त्याग इतर लोकांचं कुठे समजणार? त्यामुळे पवार साहेबांनी केवळ त्या प्रकारचं राजकारण केलं असल्यामुळे त्यांच्याकडनं अशा प्रकारचं वक्तव्य अपेक्षित आहे.
ईशान्य मुंबईमधून आणखी एक उमेदवार आलेला आहे, गायक नंदेश कुमार यांनी बनला आहे आणि त्यांना उमेदवारी आपल्याकडून म्हणजे भाजपनं त्यांना हुसकावलं किंवा फॉर्म भरायला सांगला, असं एक विरोधकांनी टीका केली.
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मोठ्या मताने निवडून येत असताना भारतीय जनता गरजच नाहीये.
नाही, मतांचं विभाजन करण्यासाठी
भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मिहीर कोटेचा तिकडे आहे आणि ते स्पष्टपणे निवडून येताना दिसत आहे. विभाजनाची गरज काय? जी विभाजन होईल ते आमची मतं कमी होतील, आम्ही कशाला विभाजन करू?
मोदी म्हणतात की उद्धव ठाकरेंना मी गरज पडेल तेव्हा संकटात धावून जाईल. मग आता एवढं मोठं संकट असताना मोदी त्यांना का मदत करत नाही?
मोदीजी तर सातत्याने उद्धवजींबरोबर नेहमीच वेगवेगळ्या प्रसंगात उभे राहिलेले आहेत. उद्धवजींनीच साथ सोडली आहे, तर मोदीजी काय करू शकतात?
भाऊ झाले होते पंतप्रधान बाळासाहेबांचा
अजूनही ते म्हणतात ना, पण आदरणीय पंतप्रधान यांनी माणुसकीच्या नात्याने आपल्या शत्रूची पण मदत केलेली आहे, आपल्या मित्राची पण मदत केलेली आहे. त्यामुळे असं काय नाहीये की त्यांच्यासाठी वैयक्तिकरित्या कोणीही मित्र असं ते वैयक्तिकरित्या कुठच्याही प्रकारचं व्हेंजन्स ठेवून काम करत नाही. हा त्यांच्या मोठ्या मनाचा एक उदाहरण आहे.
शेवटचा प्रश्न असा होता, आपण 10 वर्षातील आढावा सांगितला, कसे काम झाले रेल्वे प्लॅटफॉर्म असतील किंवा विमानतळ असतील, पण महागाईबद्दल काही थोडंसं बोललं तर बरोबर. 2014ला गॅस 400-500 होता, तोच आता 1100 झालेला आहे. पेट्रोल 65 रुपये होते.
आपण ज्यावेळेला महागाईच्या बद्दल बोलतो त्यावेळेला निश्चितपणे ही महागाई काय अभूतपूर्व अशी महागाई वगैरे नाहीये. Inflation year on year inflation होतं, त्या जे गुड इकॉनॉमीमध्ये जे बेंचमार्क आहे त्याच्या आतमध्ये राहिलेलंच हे इन्फ्लेशन आहे, नंबर 1. आणि नंबर 2, इन्फ्लेशन बद्दल बोलत असताना गरिबीच्या रेषेच्या वरती किती लोकांना आणलं गेलं, किती लोकांना उज्ज्वला योजना मार्फत गॅस सिलेंडर स्वस्त दरात देण्यात आले, किती लोकांना प्रधानमंत्री जीवनदायी योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंतचा विमा मिळाला, किती लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत स्वस्तात घरं मिळाली, या सगळ्याचा पण विचार करायला लागेल.
नाही, पण एकीकडून द्यायचं दुसरीकडून घ्यायचं असं पण होत आहे.
घ्यायचा प्रश्नच येत नाही, केवळ देण्याचं काम झालेलं आहे. आणि गोरगरीब ज्यांना गरज आहे, ज्यांना खरोखर या समाजात उपेक्षित जे आहेत त्या लोकांना खऱ्या अर्थाने या सरकारने मदत केलेली आहे. आणि महागाईविषयीची जर आपण चर्चा केली तर आपण यापूर्वीच्या सरकारमधली वाढलेली इन्फ्लेशनचा दर बघितला आणि आत्ता जो इन्फ्लेशनचा दर आहे तो बघितला तर यात कुठेही तुलना होऊ शकत नाही. हे सरकार कितीतरी चांगलं काम करून दाखवत आहे.
महायुतीचं काय?